नेऊन विकतो.
हा.
दुसऱ्या वर्षी बुलेटवर ए काय करते का तिथं वर बसली.
हा. हा.
मग ती बाया उन्हात काम करते, तिचे नाही कदर करीत.
हा, हा.
तो त्याच्या बुलेटवरच बसून बात करतो. तो माझा पुतणे आहे, ते आमचा आहे, माझा तमके आहे.
हा. हा.
मग असं करता का?
हा.
एवढं द्या मग मला, मी समजाल तुम्हाला मतदान देतो.
पैसे आहे ना, खरं आहे.
शेतकऱ्याचं असं भलं नादच खुळा शेतकऱ्याचा.
हा. हा.
तर ह्यावर्षी आम्ही असं ठरवलं की आम्हाला निलेश दादा लंके यांना निवडून आणायचे.
हम्म. हा.
तुम्ही काय आहे, नाव तरणे पोर आहे.
हा.
तुम्ही ह्या बोटात त्या बोटावर थुका आणता.
हा.
आमचं कसं आहे, भावना बसली की लगेच त्याच्यावर द्यायची फुली मारून, ते काही आपल्या कर्मानी काही हो.
हम्म. हा. खरंय.
आणि पुन्हा आमच्या दादांनी MIDC मंजूर करून आणलेली आहे आणि ती कुठल्या जागेवर आणली ते सुद्धा दाखवलं आहे.
हम्म. हम्म.
आणि जे शिंदे साहेबांनी कोणत्या जागेवर मंजूर करून आणली ती ह्याची जागा आहे, फॉरेस्टची आहे.
फॉरेस्ट.
तिथं छोटंसं घर सुद्धा बांधता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही आहे भाजपचं, आम्ही म्हणतो.
भाजप, सुजय विखे.
सुजय विखे.
मोदी परत पंतप्रधान होतील काय?
आता हो का, आता हो का त्यांचं ही आम्हाला तर वाटतं होत म्हणून.
जे त्यांचे व्यापारी मित्र आहेत, त्यांचे कर्ज माफ करायला यांच्याकडे कर्ज आहे.
हम्म.
आणि शेतकऱ्याचे किती किती कर्ज होतं, 1.5 कोटी काय असं, तेवढं कर्ज माफ करायला सरकारकडे नाहीये.
हम्म. हम्म.
लंके येईल ना.
लंके.
हा.
असं वाटतं तुम्हाला?
वाटतंय विखेच होईल वाटतंय.
विखे.
गरीब मिळाला, जित्त मिळाला गरीब.
हा.
गरीब पण वासून गेला.
होय बोला तो.
हं.
ताई, बरं चाललंय का?
बरं चाललंय.
<laughs> कसं विकतंय आंबा?
आंबा काय विकतोय 100.
परवडत नाही ना?
नाही परवडत.
हा, भावच नाही म्हणायचं.
भावच ना, आम्ही एकात घेऊन एकात इकितो.
नाही, लयच अवघड आहे.
लय अवघड आहे, काय करा.
काय करतात मग बाकी काय?
बाकी काही नाही, असंच हातावर पोट भरतो. इथं बसलं तर 30 रुपये पावती फाडतो.
अयो, लयच अवघड आहे बा.
काय करा?
सध्या आपण बघितलं तर देशात निवडणूक लागली, इथं बी निवडणूक लागली.
इथं बी लागली निवडणूक.
हा, निलेश लंके.
मोदी सरकार सारखा माणूस नाही.
हा.
भारी माणूस आहे मोदी सरकार.
भारी सर, भारी माणूस आहे का?
हा.
मोदींनी काय काय केलंय बरं?
आता इथं नव्हतं काही घर दार आम्हाला तर नाही, तर पण अजून आमच्या हातात काहीच नाही पडलं.
हा.
मोदी सरकार आलेच तर चोराच्याच हातात देतात, आमच्या हातात काहीच नाही.
तुमच्या हातातच नाही.
आमच्या हातात काही नाही.
हा.
एक जण तुझ्यासारखा नेता झाला गल्लीतला, माझे मतदान एवढे एवढे आहे तर मग माझी ती काकू आहे, माझी ती मावशी आहे, ती माझा नातू आहे, ते माझा पुतणे आहे, ते आमचा आहे, माझा तमके आहे.
हा. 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 हा.
मग असं करता का?
हा.
एवढं द्या मग मला, मी समजाल तुम्हाला मतदान देतो.
पैसे.
पैसे त्याला देतो, घेतो, मजा हजा करतो, ते आपले घरदार भरतो.
हा. हा.
ए आणि त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दारू पिऊ.
हा. हा.
काय हो.
वरच बायाच वर करतो. हा.
काय नाही.
अवघडच आहे लय.
लय अवघड आहे.
हा.
फक्त शेतकऱ्याचं भलं.
शेतकरी आहे ना, खरं आहे.
शेतकऱ्याचं असं भलं नादच खुळा शेतकऱ्याचा.
हा. हा. शेतकऱ्यांना नादच खुळा.
या वर्षी कांदा लावतो, म्हणतो माझा कांदा जळून गेला.
हा. हा.
पुढच्या वर्षी कांदा भारी भारी नेऊन विकतो.
हा.
दुसऱ्या वर्षी बुलेटवर ए काय करते का तुटा तर बसली.
हा. हा.
मग ती बाय उन्हात काम करते, तिचे नाही कदर करीत.
हा, हा.
हे त्याच्या बुलेटवरच बसून बात करतोय.
हा.
कांदा ऐकूस तर मावशी काकू घ्या पटापटा करून उरकून जाऊन द्या.
हा. हा.
शेतकऱ्याच्या आयुष्य म्हणजे गरीब मिळाला, जित्त मिळाला गरीब.
हम्म. हा.
गरीब तोंड वासून गेला.
हा, नाही तर नाही.
गरीबावर कोण ध्यान देत?
हम्म.
हं?
कामगार मेला म्हणत आहे का?
काय मग कष्ट करणार मरून गेला असा जित्त मिळाला.
हा. पण शेतकऱ्याचं बी तसंच आहे, तुमच्यासारखं झालंय.
कशाचं शेत?
शेतकऱ्याचं म्हणते मालाला भाव नाही, कांदा आमचा सडून गेला म्हणते.
अरे बाबा त्याला पाटाभर जमीन आहे, त्या घरचं दळून खातोय.
हा.
मला इथून 30 रुपये 40 रुपये किलोची ज्वारी न्यायची ती लेकरा कसं तसंच तर कुपनावाला 3-3 महिने को धान्य देणार, कशाचा धान्य देतो रे?
पण तुम्हाला मोदी सरकार स्वस्त धान्य देत नाही? हा. हा.
काही मोदी सरकार देतो पण आमच्या पोट पोहोचतच नाही, ह्याची काय येईल वाट?
स्वस्त मिळत नाही होय. हा.
हा?
हा.
मोदी सरकार देतोय, ते बिचारा देतोय, पण तुझ्यासारखा चोर दे ना आम्हाला त्याच.
देतोय. हा. तिथलं चोर द्या ना होय.
हा.
अवघडच झालंय, बरोबर आहे का?
कोण देईन?
हम्म.
ते देतोय बिचारा, नेऊन पोच करा.
मोदी परत पंतप्रधान होईल का नाही मग?
लय होणार भारी मोदी, मोदी सारखं सरकार नाही कुठंच.
हा.
मोदी लय भारी माणूस आहे.
मोदी चांगलाच माणूस.
नादच खोळा मोदी सरकारचा.
मला काही कळत नाही.
इथलेच आहेत का म्हणा?
हा.
काय नाव आहे तुमचं?
रामभाऊ अमृत धायतडे.
जायचं डेवे. सध्या देशात निवडणूक लागली, माहिती आहे तुम्हाला?
हम्म.
निवडणूक लागलेली माहित असेल की?
मग निवडून आहेच आता कोणते बी.
हा.
तुम्ही काय आहे, नाव तरणे पोर आहे.
हा.
तुम्ही ह्या बोटात त्या बोटात थुका आणता.
हा.
आमचं कसं आहे, भावना बसली की लगेच त्याच्यावर द्यायची फुली मारून काही आपल्या कर्मानी काही हो.
हम्म. हा. खरंय.
हा, ते आपल्या कर्मानी काही हो.
हा.
आता तुम्ही कसं आहे, ह्या बोटात त्या बोटात त्या बोटात त्या बोटात आणि कोणाला देतात आणि कोणाला नाही, कोणा संग गोड बोलत आणि कोणाला विरोध करतात.
हा, खरंय की. हा. हा. पण एकनिष्ठता तुमच्याकडे आहे ना अजून टिकून आहे?
हा का हाय.
आहे का नाही?
हा.
आता सध्या निवडणूक लागली, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके इथं.
पण लागून द्या ना, लागून द्या ना.
हा.
हा, करू आपण.
काय वाटतंय?
हा.
काय होईन वाटतंय?
हा.
काय होईन वाटतंय मतदारसंघात?
काही नाही, पण मला इथं मत जावं लागेल मला.
हा. हा.
जावं लागेल मला.
कुठं?
पाथर्डीला.
का बरं?
इथं मतदान नाही मला.
कुठे आहे मतदान तुमचं?
पाथर्डीला.
तिकडं आहे काय? आणि इकडं राहतात का तुम्ही?
25-30 वर्षापासून इथे.
इथंच आहेत का?
हम्म.
मग इकडंच करून घ्यायचं ना मतदान.
जमत जमत असल्यावर मला काय कुठे फुली मारायची.
हा. आता सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे. सुजय विखेंचं नाव ऐकलं असेल की?
हा. हा.
शरद पवारांचं नाव ऐकलं का? शरद पवार.
आता समजा माहिती आहे, शरद पवार माहिती आहे.
हा. हा.
आणखी ते मला नाव येत नाही लवकर.
शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली की? शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली की अजित पवारांनी?
हा.
हा. माहिती का?
ते मला समजा आता तिथे काय आहे, ध्यान राहत नाही मला.
हा. हा.
ध्यान राहत नाही.
देवात नाही.
हा, असं होतंय.
हा.
कोणत्याही जेव येतात मारून ते मनाला वाटेल तिथे काय तो तुम्ही काय.
हम्म. मग तुम्ही स्थानिकचे मग?
हा, जामखेड.
हा. देशात निवडणूक लागली आहे.
एका बाजूला बघितलं, या भागाचा विचार केला तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी थेट लढत आहे.
हम्म.
काय परिस्थिती काय राहील? कारण गेली 5 वर्ष सुजय विखे इथल्या भागाचे खासदार होते, त्यांनी या भागामध्ये विकास कामं केलीत का नाही?
आमच्या भागात तर गेली 5 वर्ष तर काही विकास झाला नाही. निवडणुकीच्या तोंडावर येऊन थोडेफार काम सुरू केलेले दिसते, पण काही विकास झाला नाही आमच्या तालुक्यामध्ये.
हा. हम्म.
तर यावर्षी आम्ही असं ठरवलं की आम्हाला निलेश दादा लंके यांना निवडून आणायचं.
हम्म. निलेश लंके का बरं पण?
सामान्य माणूस आहे, गरीब घरातला माणूस आहे, सामान्य व्यक्ती आहे, गरीब जनतेसाठी झटणारा माणूस आहे, सामान्यासाठी बोलिलं तर कधी बी येणारा माणूस आहे.
हा. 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 हा.
असे मोठे लोक आहे, मोठे घराण्याचे लोक आहे, घराणेशाही आहे, ते सपोर्ट करण्याच्या बाबतीत गोरगरिबांचा विचार नाही करीत.
विखे. हा. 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 हा.
त्यामुळे आम्हाला निलेश लंके साहेबांना निवडून आहे मतदान द्यायचं.
मतदान दे. मोदी परत पंतप्रधान होतील का दुसरं कोण?
ती तर आम्ही नाही सांगू शकत, पण ह्यावेळेस ताकदीने जी आहे ना काँग्रेस पक्षाला सपोर्ट करू.
हम्म. सपोज आता सध्या बघितलं तर देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक राहणार आहे.
हो.
एका बाजूला बघितलं तर या देशामध्ये संपूर्ण परिस्थिती पाहिली तर सगळेच नेते, राजकीय नेते हे प्रचारात बिजी आहेत, सभा सुरू आहेत आणि लोकांच्या भेटीगाठी सुरू आहेत. एकूणातच या 5 वर्षामध्ये तीन नेते लोकांच्या भेटीसाठी आलेत का?
पण कुठलं बोलताय तुम्ही? इथलं आमच्या भागातलं सांगतो.
इथलंही सांगा, तुमच्या भागातलं सांगा, कारण गेल्या हां.
5 वर्षात आम्हाला काही जास्त भेटी झालेल्या नाही आहेत.
हम्म.
जे खासदार होते आम्हीच निवडून गेलेलो आहे.
हम्म.
आम्हाला कुठलंही विकास कामाचं काही हे नाही.
हम्म.
आम्ही 5 वर्ष झालं आम्हाला कुठल्याही भेटी नाही. आणि ज्यावेळेस कोरोना काळात खूप जनतेला गरज होती त्यावेळेस ते घरात होते आणि त्यावेळेस लंके साहेब बाहेर होते, लंके साहेब जनतेत होते.
हम्म. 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 हम्म.
हे सर्वांनी पाहिलेलं आहे, बरोबर आहे.
हम्म.
आणि हेच पुढे चालणार आहे. आणि 5 वर्ष आता कांद्याच्या वेळेस बी लंके साहेबांनी उपोषण केलं, रास्ता रोको केला, त्यावेळेस बी ते काय बोलले नाही, कांद्याविषयी बोलत नाही, शेतकऱ्याविषयी काही बोलत नाही, कुठल्याही मुद्द्याच्या विषयी समाजाचे जे हिताचे प्रश्न आहेत ते घेऊन कुठं बोलत नाही ते.
हम्म. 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 सध्या बघितलं तर त्यांच्या शेतकऱ्यांची परिस्थिती आपण जर एका बाजूला बघितली, कांद्या निर्यात बंदी केली आणि मग शेतीच्या मालाला भाव नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांची.
कांद्या निर्यात बंदी भाव नाही.
दुसऱ्या बाजूला शेतीच्या मालाला भाव नाही, त्याचबरोबर दुधाचे भाव घसरलेले आहेत.
हो,
कसं बघताय?
दुधाचे भाव घसरलेले आहेत. हे सरकार कुठल्याही शेतकऱ्याकडे कुठलंही असं लक्ष नाही.
हम्म.
मोठे जे त्यांचे व्यापारी मित्र आहेत त्यांचे कर्ज माफ करायला यांच्याकडे कर्ज आहे आणि शेतकऱ्याचे किती किती कर्ज होतं, 1.5 कोटी काय तेवढं कर्ज माफ करायला सरकारकडे नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे कोण अदानी अंबानींचे कर्ज माफ करायला यांच्याकडे आहे आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला नाही, तर ह्या सरकारचं करायचं काय आम्हाला?
अदानी, अंबानी. हम्म. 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 बरोबर.
हा.
आता या भागाची परिस्थिती बघितली तर तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांना परवडत नाही, पण मोदी सरकार हे वर्षाला शेतकऱ्यांना 6,000 देत आहे.
हा, 6,000 देत आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आपण सरकारी शेतीचा माल कुठला घ्यायला गेलो, बियाणे खत वगैरे, त्याला GST 18%.
हं,
1 लाखाचा माल घेतला तर 18,000 रुपये शेतकऱ्याचे सरकाराला जातात, सरकारी जमा होतात.
हं, हं,
आणि 6,000 दिले म्हणजे काय उपकार नाही केले शेतकऱ्यावर आमच्या गोरगरीब शेतकऱ्यावर.
हं, हं. त्याचबरोबर स्वस्त धान्य मोफत मिळते.
स्वस्त धान्य देतात ना, देतात ना.
हं, हं,
म्हणजे GST जमा करूनच आहे ना सगळं.
हं,
GSTचं काय आहे? 6,000 देतात म्हणजे काय उपकार नाही ना करत.
हं. आता बघितलं तर या भागाचे आपण स्थानिकचा विचार केला तर तुमच्या भागाचे आमदार रोहित पवार आहे आणि दुसरे राम शिंदे पण आहेत.
हां हां हो.
दोन दोन तुमचे आमदार आहेत. कुणाचं काम चांगलं आहे भागात?
आमचं रोहितदादांचं काम चांगलं आहे.
हं,
आणि रोहितदादांचं काम कोणत्या गोष्टीवर चांगलं आहे? विकास काम चांगलं आहे रोहितदादांचं.
हं,
आणि गेले 5 वर्षात 2.5 वर्ष सरकार होतं आणि 2.5 वर्षात खूप कामं झाले.
हं, हं.
आणखीन 2.5 वर्ष असते तर आमचे कामं आता पूर्णतः मार्गी लागले असते.
मधल्या काळात आपण जर बघितलं तर तुमच्या MIDCचा मुद्दा भरपूर गाजला.
आणि हो, आणि पुन्हा आमच्या दादांनी MIDC मंजूर करून आणलेली आहे आणि ती कुठल्या जागेवर आणली ते सुद्धा दाखवलं आहे.
हं, हं, हं.
आणि जे शिंदे साहेबांनी कोणत्या जागेवर मंजूर करून आणली ती ह्याची जागा आहे, फॉरेस्टची आहे, तिथं छोटंसं घर सुद्धा बांधता येत नाही.
फॉरेस्टचे.
हे शिंदे साहेब, शिंदे हे सरकार फसवण्याचं काम जामखेडकरांना, कर्जतकरांना करताय, हे आम्ही ह्यातनं बोलतोय.
हं. निलेश लंके की सुजय विखे?
लंके साहेब, हो, शुअर लंके साहेब.
लंके साहेब. नाव काय तुमचं?
सचिन.
सचिन. दादा, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे, जाणकार आहे, तुम्ही सुशिक्षित आहे.
हा,
एका बाजूला आपण इथल्या भागाचा विचार केला तर सुजय विखे गेली 5 वर्ष झालं खासदार होते. सुजय विखे यांनी या भागामध्ये कामं केलीत का नाही, विकास कामं?
केलेत ना.
कुठकुठली विकास कामं केली?
आधी रोडचे हे जे काम केलेत ना, बरेच केलेत.
रोडची कामं केली.
नगर सोलापूर.
तरुणांसाठी किंवा युवकांसाठी म्हणा, असं कुठलं काम केले?
युवकांसाठी तर तसं काम केलेलं आहे, बरंच काम केलेलं आहे.
युवकांसाठी सध्या आपण देशात जर बघितलं दादा तर बेरोजगारीची परिस्थिती भरपूर आहे.
हम्म.
तरुणांसाठी नोकरीची किंवा रोजगाराची संधी उपलब्ध होण्यासाठी तालुक्यामध्ये कुठलं असं काम केलं जातं?
तालुक्यात कामच कसं असतं माहिती का, रोजगाराचा काय विषय आहे, कितीतरी रोजगार दिला तरी लोकांना कमीच आहे.
हं, हं. बर.
आणि त्याच्यानंतर बाकीचं काम म्हणलं तरी त्यांनी बरेच कामं केलेली आहेत.
हं.
आणि सरकार पण
खासदारांचाच विचारतो दादा तुम्हाला मी. खासदारांच्या निधीतून या भागामध्ये तरुणांसाठी, युवकांसाठी काय काम केलं?
खासदारां हा एक खासदारांसाठी नाही काय केलेलं, पण MIDC ही आलेली आहे जामखेड तालुक्यात, कर्जत तालुक्यात आपल्याला रोजगार तर होणारच आहे.
हं, हं. बर.
हा, बाकी रोड बीड बाकीचे सगळे कामं झालेले आहेत.
आता बघितलं रोडचे झाले, मी ते मान्य केलं, रोडचे झाले आहेत, पण तरुणांसाठी तुम्ही युवक दिसलाय म्हणून तुम्हाला मी प्रश्न विचारला, युवकांसाठी रोजगारा संधीसाठी काय केलं?
हा, रोडचे झालेले. हा, बरोबर आहे. आता युवकांसाठी शिक्षण बी लय महत्वाचं आहे. शिक्षणासाठी कॉलेज बिलेज बी महत्वाचे आहे. तिथं मोठे मोठे कॉलेज पाहिजे.
बर.
तिथून कॉलेज झालं तरच रोजगार भेटणार आहे ना, आहे का नाही?
बरोबर. हं,
MIDC तर आलेली, आता रोजगार तर होईनच चालू, त्यात काय.
हं. बर. आता आपण बघितलं तर या भागाचे खासदार सुजय विखे होते. पुन्हा या भागात खासदार कोण होतील असं वाटतं तुम्हाला?
वाटतंय विकेच होईल वाटतंय.
विखे.
आहे का नाही?
हो.
मतदान कार्ड नाही?
हो.
काय विषय नाही. सध्या आपण बघितलं जातात तर निवडणूक आहे देशात, बरोबर?
हो.
या भागात पण निवडणूक आहे तुमच्या.
हो.
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी थेट लढत आहे या भागात.
हो.
काय परिस्थिती काय राहील?
परिस्थिती तर सध्या काही नाही, पण यंदा निलेश लंके.
कोल्हे इथलेच. सध्या बघितलं आपण तर देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर?
हा.
सध्या आपण बघितलं या भागामध्ये गेली 5 वर्ष झालं सुजय विखे खासदार होते, बरोबर?
बरोबर.
त्या भागात निवडणूक लागली परत, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे. एकंदरीत 5 वर्षामध्ये सुजय विखेंनी काय कामं केलीत का नाही?
काम आता काय केले असते ते नसते काय आपल्याला एवढी कल्पना नाही बरं का, पण काय ते जास्ती त्यांचं हे नाही 5 वर्षात.
तर म्हणजे त्यांचा एवढा हे नाही काय म्हणतात त्याला
हा, म्हणजे खासदार असताना ते एवढे बाबा जामखेड विषयी कुठलं काय त्यांनी जास्ती काय कुठलं काय केलं नाही.
केलेलं नाही. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
हो.
काय होईल वाटतंय?
हा,
काय होईल वाटतंय?
लंके येईल ना.
लंके.
हा.
नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
गळगटे.
गळगटे. इथलेच आहेत का?
नाही, आम्ही आष्टा हरणार आहे.
हा ना, इथलेच आहेत, म्हणजे तालुक्यातलेच आहेत.
हा हा, हे तर हा, आमच्याकडे तुतारीचे.
सध्या बघितलं देशाची निवडणूक. तुतारी. तुतारी का बरं?
ते आम्हाला बजरंग बली.
बजरंग बली.
हा, बजरंग आप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा, त्यामुळं तुतारी.
तुतारीच. सध्या बघितलं तर देशात मोदी सरकार स्वस्त धान्य देते का?
तर आता काय करता? आता जे काय आम्हाला काय नाही, आम्ही शेतकरी आहेत, आम्हाला तरी नको बी. आता काय करता?
हा, नको बी.
मग काय आता आम्ही कंटाळलोच महाराज, काय सांगावं.
हा, का बरं?
चाललेत आमच्या
काय आता ते माल घराने येतोय, त्याला भाव नाही, खायला कुणाला द्यावं हे बी कळा ना, कुणी न्याय बी.
हा हा, तुम्हाला जनावर आहेत का नाही?
जनावर नाही तर काय नाही, तसलं काय नाही आम्हाला.
अजिबात नाही.
हा हा, हे काय ऊन बाहेर सुद्धा येत नाहीत आम्ही.
सध्या ऊन वाढलेलं आहे बरोबर. शेतकऱ्यांची काय अडचण आहे?
काय आता सांगावं तुम्हाला, आता खताचे भाव वाढले, काय करावं शेतीत हीच कळा ना.
हा,
पाणी नाही प्यायला तर काय करायचं?
काय करायचं आहे ना, लय
हा, आम्हाला म्हणजे पाणी आणू पाणी आणू, कुठं पाणीच प्यायला नाही तर आणायचं कुठून?
हा, आणायचं कुठून? खरं आहे.
त्यामुळं thank you.
त्याच्यामुळे रामकृष्ण हरी वाजवतो तरी.
हा, पांढरं वाजेल आता ते पांढरंग वाजवणार आहे, आपल्या काय हातात आहे?
<laughs> बरोबर. नमस्कार, कुठले तुम्ही?
कुठले काय काटेवर
इथलेच आहेत. देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर? आपण बघितलं तर सुजय विखे गेली 5 वर्ष झाले खासदार होते.
हाय, पण आता हो का
खासदारांनी काही कामं केली की नाही?
काम आता काय इतके आठवत नाहीत आपल्याला, पण आता काम वरून आणलेतच की काही काम केलेली आहेतच ना.
हा, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे आता.
हा, आता हो काय शेवटी जनतेचं ही आहे.
काय होईल वाटतंय? नाही, जनता म्हणून तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हो काय, आता आम्ही आहे भाजपचं, आम्ही म्हणतो.
हा, भाजप, सुजय विखे.
हा, सुजय विखे. हा.
मोदी परत पंतप्रधान होतील काय?
आता हो का, आता हो का त्यांचं ही आम्हाला तर वाटतं होत म्हणून.
हा हा, तर शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत तिथले?
आता हो का शेवटी आता शेतकऱ्याचे काय प्रश्न, आता हो का शेतकऱ्याचं काय कमी जास्त आता चालूच आहे, काय आता आलं तरी उलीकडे.
देशात महागाई आली असं लोक म्हणतात.
आता काय कांद्याला भाव बिव त्यांनी निर्यात बिर्यात करायला पाहिजे ते, त्याच्यामुळं कांद्याच्या ह्याच्या भावात शेतकऱ्याच्या लय अडचण येतं.
हा हा,
बरं आता एक तर पाण्याचं थोडं थोडं आमच्याकडे ड्राय भाग आहे, पाणी मोठं कुठलंही नाही.
हां, हां,
पण आता एवढं त्याला करते, त्याला बी भाव भेटत नाही. म्हणजे आता निर्यात मागं चालू होती, आता मध्ये चालू बंद.
हां.
आता हो का तुम्हाला सांगतो, एवढं कष्ट करून 10 12 15 8 9 कांदा घालायला.
बरोबर.
मग काय हो बघा, काय हो बघा.
दुधाला भाव नाही शेतकऱ्यांचा. हम्म.
आणि काय आतापर्यंत काय हो का, कोणी आले ह्यांनी थोडंफार मोदी सरकारने दिलेत बुवा सगळे ह्याच्यात, समजा काही का व्हायना गोष्टी.
हां, हां. मोदी सरकार वर्षाला 6,000 देतं शेतकऱ्यांना, पण एकूण लोक म्हणतात GST घेतात आमच्याकडून भरपूर.
हा देते. आता GST आता काय हो का, आता शेतीच्या ह्याच्यात आता काय हो का, हे शेत व्यापाऱ्याकडे शेवटी हे ते ठरविते आणि त्याच्यात ह्याच्यावर चालावं लागतं.
हां,
व्यापारी काय आता आपला माल आपण घेऊन येतो, व्यापारी भाव ठरवतो.
हां.
मग काय शेवटी आता हो काही कुठं ना कुठं कमी जास्त चालूच आहे. हा.
शेतकऱ्यांचं अवघड आहे पण.
शेतकऱ्याचं अवघडच आहे आमच्या इकडे भागात तर अवघडच आहे हो.
अवघड.
पाण्याचं आम्हाला एवढं ही कुठलंही नाही इथं.
हां.
हा, त्याच्यामुळं हो का पाय.
तुमचे आमदार कोण आहेत?
आता आमदार आमचे दोन आहेत, रोहित दादा आहेत, परत राम शिंदे साहेब आहेत.
दोन दोन आमदार आहेत तुमच्या भागात.
हा, आता दोन्ही तालुक्याचे कर्जत जामखेड दोन आमदार आहेत.
दोन आमदार.
हा, आता हो का शिंदे साहेबांनी काम भरपूर पाहिले ह्याच्यात आणले त्यांच्या काळात.
काम कुणाचं चांगलं आहे? हां.
आता ते आता मध्ये आणि रोहित दादांनी बी कामं केले तर त्याच्यामुळं काय नाही हो का, आता दोन्ही बी आमदार करतात काम.
हम्म, हम्म. काम करते.
हा,
MIDC चा मुद्दा तुमचा भरपूर गाजला.
आता MIDCचा गाजला, पण आता हो का काय आपण इतकं त्याच्यात नसतो बघा, राजकारणात हे नसतं.
हां.
पण
नाही, पण थोड्या पण माहिती पाहिजे, आपल्या पोरांना नोकरीची संधी मिळेल ना.
हाय, पण आता काय हो बघा, इकडे काम चालू झाले तर बाहेरचे लोक येऊन इथं काम करतात. आणि आता काय, आता पोरं तरी कशी लागायची.
हां, हां,
आता इथं आमच्या जामखेडची कामं करायला बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर, आणि मग कामं तरी कशी काय हो का, इथल्यांनी काय करायचं म्हणजे.
हां, हां, हां,
मग इथली कामं तरी तुम्ही इथलेच ह्याला द्यावात ना.
हां,
म्हणजे काय काय असे झाले मस्ती भानगडी, बाहेरचे लोक येऊन कॉन्ट्रॅक्टदार बाहेरचे लावायचे काम असे.
हां.
म्हणजे काय हो बघा आता
मग अवघडच आहे लय, आहे का?
अवघड नाही तर काय शेतकऱ्याचं बाबा.
रोहित पवारनी काय केलंय या भागामध्ये काम?
आता रोहित पवारने इथली गावातली इथली कामं केली रोहित पवारने जरा.
हां,
कुठं नदी कडीचे रस्ते बांधगडी, कुठं बांधकाम हे ते असे केले तर रोहित पवारने बरीच कामं त्यांनी बी केले.
हां. हम्म.